गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. काही लोकांना खूप गडबड झाली बसेचे पूजन करायची. काही लोकांना वाटते पत्र दिल्याने बसेस आल्या. त्यांचे महाविकास आघाडी सरकार होते, बसेस का आल्या नाहीत? पस्तीस वर्ष मंत्री होता तेव्हा पत्र द्यायला सुचलं नाही. महायुती सरकारने राज्यातील सर्वच बस स्थानकांना बसेस दिलेत, त्यामुळे याचे श्रेय फक्त महायुती सरकारचं आहे. पहिल्या टप्प्यात पाच बसेस आलेत, अजून पाच बसेस येणार आहेत. बीओटी तत्वावर या बस स्थानकांचे नूतनीकरणाचे काम करण्याचा प्रस्ताव देखील लवकरच सादर केला जाणार असल्याचे मत माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलंय. इस्लामपूर बस स्थानकासाठी महायुती सरकारने दिलेल्या नवीन बसेसच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सत्यजित देशमुख म्हणाले, शिराळा व इस्लामपूर बस स्थानकाकडे नवीन बसेसची मागणी लक्षात घेता पहिल्या टप्प्यात पाच बसेस आलेत. या दोन्ही बस स्थानकासाठी नवीन बसेस जास्तीत जास्त आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निशिकांत भोसले पाटील म्हणाले, महायुती सरकारने राज्यातील सर्वच बस स्थानकाचा विकास करण्याचे धोरण राबवले. नवीन बसेसची मागणी भरपूर आहे. आज पाच बसेसचे लोकार्पण झाले. ईश्वरपूर बस स्थानकासाठी अजून नवीन बसेसची आवश्यकता आहे. नवीन बसेस मिळण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्नशील असून आवश्यक असणाऱ्या उर्वरित बसेस लवकरच प्रवाशांच्या सेवेत येतील. इस्लामपूर बसस्थानकास महायुती सरकारने नवीन पाच बसेस दिल्या. नवीन बसेचा लोकार्पण सोहळा देखील झाला. माजी राज्यमंत्री व आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, राष्ट्रवादीचे नेते निशिकांत भोसले पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते सी बी पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक राहुल महाडिक, हुतात्मा उद्योग समूहाचे नेते गौरव नायकवडी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष केदार पाटील, माजी नगरसेवक विक्रम पाटील, संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष निवास पाटील, भाजपाचे माजी उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, रयत क्रांती संघटना प्रदेश अध्यक्ष सागर खोत, ईश्वरपूर भाजपचे माजी अध्यक्ष अशोक खोत, वाळवा तालुका रयत क्रांती संघटना अध्यक्ष मोल पाटील, रयत क्रांती संघटना अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष मोहसिन पटवेकर, बसस्थानक व्यवस्थापक ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.